Hi, hello friends, welcome back to my channel Priyanka's happy world. तर आजचा व्लॉग खूप खूप स्पेशल होणार आहे, कारण की आज आहे आमच्या गावची जत्रा, म्हणजे bhosariची जत्रा. तर आज आम्ही छानपैकी मस्त असा बेत केलेला आहे आणि खूप वर्ष झाली करत नव्हतो आम्ही, पण ह्या वर्षी करतोय जत्रा. तर खूप छान तयारी चालू आहे आमची आणि तुम्ही बघू शकताय की कशी तयारी चालली आहे सगळी. मी बिर्याणीची तयारी मला सगळ्यांनी मदत केली आहे आणि मी आता त्याला फोडणी देते आहे आणि खूप क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे. तर खूप वर्षांनी मी बनवते आहे. आत्ता मध्यंतरी नव्हते बनवत मी एवढा क्वांटिटीमध्ये स्वयंपाक, पण आता मी बनवते आहे आणि मला जमतो आणि मला पूर्वी पण जमायचं, मी पूर्वी पण करायचे, पण आत्ता मध्यंतरी नव्हते करत आणि खूप दिवसांनी हे मला आलेलं आहे आणि मी हे करते आहे. आणि मला माहिती आहे की रेसिपी खूप खूप छान होणार आहे. क्वांटिटी जास्त असली तरी माझ्याकडून जजमेंट चुकत नाही. <laughs> लोकांना आता काहीतरी वाटेल की ही जास्तच कॉन्फिडन्समध्ये बोलती, पण नाही, सिरियसली मला जमतं, येतं मला, कारण की मी खूप आधीपासून स्वयंपाक करत आलेले आणि मला आहे त्याचं गणित माहिती, कसं करायचं कसं नाही. तर तुम्ही बघू शकता एवढं भयंकर असं गरम होत होतं, एवढ्या गरमीमध्ये आमचं चाललेलं होतं. आणि हे फर्स्ट टाईम होतं की मोठी शेगडी जी असती त्या त्या म्हणजे त्याच्यावरती मी स्वयंपाक करत होते आणि इतकं गरम होतं तुम्हाला सांगूच शकत नाही आहे मी. अक्षरशः एवढा घाम येत होता आणि इतकं म्हणजे इतकं नाही का उकडत होतं ना, आणि त्यातून ह्या ज्या गॅसची फ्लेम होती ना ती अगदी खूप लागत होती, माझ्या हाताला माझ्या चटके लागत होते. पण तरी पण मी मागं हटले नाही आणि मी पूर्णपणे छान असा बिर्याणीचा पूर्ण स्वयंपाक केला आणि तो खूप खूप छान झाला आणि सर्वांना खूप आवडला. आणि तुम्ही बघू शकता की कसं ह्याला मी मस्त मॅरिनेट केलेलं होतं चिकनला आणि त्याला थोडंसं आता मी तेलामध्ये बगरून घेते आहे, जेणेकरून त्याला तेल सुटेपर्यंत मी त्याला बगरत राहणार आहे आणि त्याने त्याच्यातला जो कच्चटपणा आहे तो सगळा सगळा निघून जाईल. ह्याला मी छान असं 1 तास मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं. प्लॅन एकदम सडनली आमचं झालं, त्याच्यामुळं जास्त प्रिपरेशनला वेळ नव्हता. आम्ही 5-5:30ला स्वयंपाकाला लागलो आणि 7-7:30पर्यंत स्वयंपाक डन होता आमचा आणि खूप छान झाला. ॲक्च्युली ही शेगडी जी होती ना ती इतकी छान होती ना, म्हणजे खूप जास्त मोठा असा जाळ होता आणि फटाफट स्वयंपाक झाला, वेळ नाही लागला. फक्त प्रिपरेशनला आमचा वेळ गेला आधीचा. आणि तुम्ही बघू शकताय जवळजवळ ही बिर्याणी तसं पाहायला गेलं तर एक 7 kgपर्यंत झाली होती.
आणि छान असं मेजरमेंट घेतलं होतं. सगळी काही तयारी एकदम सडनली केली, त्यामुळे एवढं असं डोकं लावायला नाही मिळालं. पण तुम्हाला खरंच सांगते, बाहेरपेक्षा इतका छान स्वयंपाक झाला होता ना, सिरियसली. आपण जे बाहेरची बिर्याणी खातो त्याला बिलकुलसुद्धा चव नसती. मला हल्ली ना काय झालं काय माहिती, मला बिलकुल बाहेरचं आवडत नाही आहे. म्हणजे बाहेरचं खाते मी, असं लोकांना असं वाटेल, आता जे माझा हा व्लॉग बघतात त्यांना असं वाटेल की ही असं काय म्हणते, हिचं नेहमी स्टेटसला आम्ही बघतो बाहेरचं जेवत असते. पण नाही, सिरियसली मी खाते बाहेरचं, पण आता हल्ली असं झालं ना, मला बिलकुल पुलाव, बिर्याणी ह्या गोष्टी बाहेरच्या आवडत नाही. आणि आपण मोस्टली ह्याच गोष्टी प्रेफर करतो, कुठला फंक्शन असेल तर इझिली होऊन जातं म्हणून. पण सिरियसली तुम्ही बघू शकता, इतकं छान त्याचा भातसुद्धा झाला होता ना, सुटसुटीत एकदम. विकतच्या बिर्याणीला काय करताय तुम्ही, इतका सुंदर झाला होता, इतका मसाला पण इतका टेम्पटिंग झाला होता ना, सर्वांना खूप आवडला. आणि बघताय तुम्ही त्याचे एक एक कण म्हणजे एकदम सुटसुटीत झालेला होता आणि मसाला पण इतका छान बघितला गेला होता. आणि छान असं बाहेरून स्वीट आणलं होतं, जे की सर्वांच्या आवडीचे गुलाबजाम. आणि त्याच्यानंतर कोशिंबीर. आता हे योगेश माझी खूप तारीफ करतो आहे आणि त्यांना खूप आवडला राईस. आणि मामा पण तारीफ करतात, ते सगळेच तारीफ करत होते आणि सगळ्यांना खूप आवडलं. सगळ्यांना वाटलं आधी बाहेरून आणलं आहे, बट बाहेरची बिर्याणी एकदम सो-सो वाटते हल्ली, कारण की त्याच्यामध्ये एवढं एफर्ट्स घेऊन कोणी बनवत नाही आणि मी खूप एफर्ट्स घेऊन बनवलं होतं आणि खूप चविष्ट झाली होती. आता ही आहे bhosariमध्ये जिथे जत्रा भरती, तिथं आम्ही गेलो मुलांना घेऊन. खूप गर्दी होती आणि तुम्हाला सांगते आम्ही 5 वाजता गेलो होतो, इतकं ऊन होतं ना तेव्हासुद्धा गर्दी होती आणि मुलं छान खेळली, त्यांना खूप आवडलं.
शॉपिंगसाठी खूप छान होतं. मी थोड्याफार गोष्टी घेतल्या, पण मला जास्त शूट करता नाही आलं. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कळवा. चलो परत एकदा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो ठीक आहे, बाय बाय.